growing students या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मुलांनो, या ठिकाणी समाज कल्याण विभागांतर्गत जी काही भरती निघालेली आहे त्याकरिता खूप सारे विद्यार्थी कमेंट करत होते की या विभागाच्या प्रश्नपत्रिकेवरती व्हिडिओ सिरीज चालू करा, तर रेग्युलर तुम्हाला व्हिडिओ मिळत जातील. तर नवीन असाल आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. तर बघा, पहिला प्रश्न आपण घेऊया या ठिकाणी. खालीलपैकी बुद्धभूषण ग्रंथाची रचना कोणी केली? प्रश्न सोपा आहे. खालीलपैकी बुद्धभूषण ग्रंथाची रचना कोणी केलेली आहे? बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, बहिर्जी नाईक, व्यंकोजी राजे. आता बुद्धभूषण ग्रंथाची रचना कोणी केली? कोणी केलेली आहे? तर छत्रपती संभाजी महाराज यांनी केलेली आहे. बघा, काय पर्याय नंबर 2 हे त्याचं योग्य उत्तर आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी केलेली आहे. आणि कधी केलेली आहे? वयाच्या 17व्या वर्षी त्यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. मग या ग्रंथामध्ये नेमकं काय आहे? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळा जेव्हा होत होता तर या राज्याभिषेक सोहळ्याचं परिपूर्ण वर्णन या ग्रंथामध्ये आहे. तुम्ही नोट डाऊन करून घ्या, वही आणि पेन तुमच्याजवळ असू द्या. त्यासोबत तुम्हाला सगळ्यांनी एक विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो सगळा इतिहास वाचला नसेल तर सगळा वाचून घ्या. कारण का, सगळ्यात महत्त्वाचे आपल्या महाराष्ट्र भूमीचे ते राजे आहेत आणि जीवनात वावरत असताना सुद्धा तुम्हाला त्यांचा इतिहास उपयोगी पडेल आणि त्याच्यावर प्रश्न पडतीलच. पुढचा प्रश्न आपण बघूया. आधुनिक भारताचे जनक या शब्दात खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचा गौरव करण्यात आलेला आहे? आधुनिक भारताचे जनक कोण असेल? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल, कारण आपल्या पाठीमागच्या व्हिडिओ सिरीजमध्ये बऱ्याच वेळेस हा प्रश्न आपण विश्लेषणाच्या माध्यमातून म्हणा किंवा वन लाईनर पद्धतीमध्ये म्हणा येऊन गेलेला आहे. आधुनिक भारताचे जनक, बघा चार पर्याय काय आहे? राजाराम मोहन राय, दादाभाई नौरोजी, महात्मा फुले, न्यायमूर्ती रानडे. आधुनिक भारताचे जनक राजाराम मोहन राय, पर्याय नंबर 1 हे त्याचं उत्तर. यांना आधुनिक भारताचे जनक म्हणतात. आणि त्यांनी एक महत्त्वाचा समाज स्थापन केलेला आहे, त्याचं नाव आहे ब्राह्मो समाज. त्यानंतर बाकीच्या कन्सेप्ट पहा. महात्मा फुले यांनी काय केलेलं आहे? यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. हे सर्व समाज अतिशय महत्त्वाचे आहेत. याच्यावरती TCS नेहमी प्रश्न विचारत असतं. आता हे गोविंद रानडे यांनी सुद्धा खूप मोठं कार्य म्हणजे काय केलेलं आहे? सार्वजनिक सभेची स्थापना केलेली आहे. सार्वजनिक वरून आठवलं की हे जे महात्मा फुले आहेत ना, यांच्यावर खूपदा प्रश्न पडतो की त्यांचा मरणोत्तर किंवा निधन पावल्यानंतर प्रकाशित होणारा कोणता ग्रंथ आहे? तर सार्वजनिक सत्यधर्म आहे. काय, यावर खूप वेळेस आयोगाने प्रश्न विचारलेले. बाकी काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण का तुमच्यासाठी असे दर्जेदार कंटेंट घेऊन येत असतो आणि त्यांचा फायदा तुम्हाला होत आहे किंवा नाही हे तुमच्या लाईक आणि कमेंट मार्फत आम्हाला कळत असतं. पुढचा प्रश्न आपण पाहूया. पहिले स्वातंत्र्य समर या पुस्तकाचे लेखक कोण आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला काय करायचे कमेंटमध्ये द्यायचे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे. बघा, पहिले स्वातंत्र्य समर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत किंवा याला 1857चं पहिलं स्वातंत्र्य समर असेही म्हटलं जातं. तर आता तुम्हाला लक्षात आलं असेल या प्रश्नाचं उत्तर काय आहे, तर स्वातंत्र्यवीर सावरकर. काय पर्याय नंबर ड, स्वातंत्र्यवीर सावरकर हे आहेत. आणि पहिलं इंग्रजाविरुद्ध उठाव पत्करणारे आद्य क्रांतिकारक कोण आहे, तर त्यांचंही नाव तुमच्या लक्षात असलं पाहिजे की इंग्रजाविरुद्ध पहिला उठाव पत्करणारे आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांना म्हणतात. कोणाला म्हणतात? वासुदेव बळवंत फडके. अशा पद्धतीची तयारी तुम्हाला काय करावी लागणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. स्त्री पुरुष तुलना या ग्रंथाचे लेखन कोणी केले? काय स्त्री पुरुष तुलना या नावाचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं लेखन कोणी केलेलं आहे? बघा, चार पर्याय काय दिलेले तुम्हाला, पंडिता रमाबाई आहे, त्यानंतर पुढं काय आहे रमाबाई रानडे, ताराबाई शिंदे आणि सावित्रीबाई फुले. स्त्री पुरुष तुलना नावाचा जो ग्रंथ आहे तो कोणी लिहिलेला आहे? हे बघा, महाराष्ट्रातील जेवढ्या काही महिला म्हणा पुरुष म्हणा, जेवढे काही समाजसुधारक आहेत त्यांचे महत्त्वाचं कार्य केलेलं आहे समाज सुधारण्यासाठी किंवा महाराष्ट्रात एक चांगली योजना म्हणा किंवा त्यांची परिस्थिती सुधारण्यासाठी घडून आणलेलं कोणताही बदल असू द्यात, तर ते जे बदल घडून आणलेले त्या सर्वांचं तुम्हाला काय माहिती असणं जरुरी आहे आणि ती माहिती तुम्हाला गोळा करावी लागणार आहे. जेवढं काही थोर समाजसुधारक आहे त्या सगळ्यांची माहिती तुम्ही त्यांचा जीवन परिचय एकदा वाचून घ्या. पहा, प्रश्न काय आहे, स्त्री पुरुष तुलना नावाचा जो ग्रंथ आहे तो कोणी लिहिला? तर तो जो ग्रंथ आहे तो ताराबाई शिंदे यांनी लिहिलेला आहे. त्यासुद्धा काय होत्या, सामाजिक कार्यकर्त्या होत्या. यांच्यामध्ये सगळ्यात जे कार्य म्हणा खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे सगळ्यांचे जीवन परिचय तुम्हाला काय करावं लागणार आहे, लिहून ठेवावं लागणार आहे. त्यानंतर बाप पंडिता रमाबाई यांच्या बाबतीत जर विचार केला तर यांचं कार्य आहे बघा आर्य महिला समाज. यांनी काय केलेलं आहे, आर्य महिला समाज स्थापन केलेला आहे. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. तर यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केलेली आहे. त्यांची स्थापना कधी झालेली बघा, वर्ष लक्षात असू द्या, 1881 मध्ये. लिहून घ्या, महत्त्वाचं आहे. त्यानंतर रमाबाई रानडे यांनी काय केलेलं आहे, तर यांनी सेवा सदनाची स्थापना केलेली आहे. रमाबाई रानडे यांनी काय केलेले आहे, सेवा सदन याची स्थापना केलेली आहे.
परीक्षेला खूपदा विचारण्यात आलेले असे प्रश्न, सेवा सदनाची स्थापना कोणी केली किंवा आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली, हे सगळं काय करावं लागणार आहे तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार आहे. आणि सावित्रीबाई फुले ह्या कोण होत्या तर या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आहे. त्यानंतर त्यांच्या बाबतीत एक महत्त्वाचं काय आहे बघा, कविता संग्रह. मग त्या कविता संग्रहाचं नाव काय होतं तर काव्य फुले. कोणी रचलेलं आहे तर सावित्रीबाई फुले यांनी रचलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा इंग्रजांनी कधी मंजूर केला? भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा कधी मंजूर करण्यात आला? बघा, भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा जो आहे तो 18 जुलै 1947 या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. 18 जुलै 1947. आणि हे जे इंग्रज सरकारने मंजूर केलं ते इंग्रज सरकारचे त्या ठिकाणी काय एक आयोग होता, म्हणजे व्यक्ती होता ॲटली. काय त्याचं नाव काय होतं? ॲटली. त्याच्या सरकारनं मान्यता दिली आहे. आणि याच्याच बेसिकवर म्हणा की भारत पाकिस्तानची फाळणी म्हणजे दोन वेगवेगळे देश स्थापन करण्यात आलेले आहेत, त्यांना वेगवेगळं स्वातंत्र्य प्रदान करण्यात आलं. आणि ही जी फाळणीची योजना कोणी मांडली होती असा प्रश्न जर तुम्हाला दिसला तर त्याचं नाव आहे लॉर्ड माउंटबॅटन. लक्षात असू द्या, काय लॉर्ड माउंटबॅटन यांनी काय केलं होती, फाळणीची योजना मांडली होती किंवा कल्पना मांडली होती. हा खूप महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतात? मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतात? ही जी प्रश्न आहे, मराठी भाषेचे शिवाजी जे आहे ते कोण आहे? विष्णुशास्त्री चिपळूणकर. यांना काय म्हटलं जातं? मराठी भाषेचे शिवाजी असे म्हटलं जातं. तसेच दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना काय म्हटलं जातं? मराठी भाषेचे पाणिनी म्हटले जातं. त्यानंतर जे वि वा शिरवाडकर आहेत, वि वा शिरवाडकर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर यांना कुसुमाग्रज म्हणतात. मग यांचा जन्मदिवस आहे तो कोणता? 27 फेब्रुवारी, जो की मराठी राजभाषा दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. काही माहिती मी पटापट सांगतोय, ती तुम्ही काय करा लिहून घ्या. हे सगळे प्रश्न तुम्हाला महाराष्ट्रातल्या परीक्षेला दिसतीलच, त्यामुळे काय करा काळजीपूर्वक पहा, विशेष करून गृहपाल परीक्षेसाठी. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामगीता ग्रंथ कोणी लिहिला? जवळजवळ 100% विद्यार्थ्यांना प्रश्नाचं उत्तर येत असेल. ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? जो हा ग्रामगीता ग्रंथ आहे तुकडोजी महाराज यांनी लिहिलेला आहे. कोणी? तुकडोजी महाराजांनी. हा जो ग्रंथ आहे हा एक महत्त्वाचा आहे. आणि अजून एक आहे, हे जर ऑप्शन नसेल, तुकडोजी महाराज हे जर ऑप्शन नसेल तर विवा शिरवाडकर यांनी सुद्धा या नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये काय कन्फ्युजन होऊ देऊ नका. विवा शिरवाडकर इथे ऑप्शन नाही आहे तर कोणी लिहिलं मग? तुकडोजी महाराज यांनी लिहिलेला. जर तुम्ही एकच पाठ करू नका, कारण ऑप्शनमध्ये सगळं जे काही आहे ते सगळं मटेरियल तुम्हाला पाठ करावं लागणार आहे. आता संत ज्ञानेश्वर यांनी काय लिहिलेलं आहे? भावार्थ दीपिका, किंवा त्यालाच आपण काय म्हणतो? ज्ञानेश्वरी म्हणतो. म्हणजे ज्ञानेश्वरी संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेली, लक्षात असू द्या. त्यानंतर संत गाडगे बाबा आहे, यांचं काय आहे? एक महत्त्वाचं भजन आहे बघा, सर्व परिचित आहे. कोणतं भजन आहे ते? गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. असं हे छोटे छोटे जे कन्सेप्ट आहे जे की तुम्हाला एक ऐतिहासिकदृष्ट्या किंवा भौगोलिकदृष्ट्या सगळ्या पद्धतीचा अभ्यास तुम्हाला करावा लागणार आहे. त्यामुळे काळजीपूर्वक व्यवस्थित करून घ्या आणि काही कळत नसेल तर नक्की विचारा. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर मी एक तुम्हाला रिक्वेस्ट करतो किंवा एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला. त्याचप्रमाणे आपण समाज कल्याण अधीक्षक या भरतीसाठी व्हिडिओ सिरीज चालू केलेली आहे आणि इथून पुढं तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रेग्युलरली व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचा नवीन प्रश्नसंच घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.